असे काय नमस्कार केलं आज? नीट नमस्कार कर ना त्यांना. गाडी खाली ठेवून, गाडी ठेव, हात जोडून नीट बोल. हा बोल, नमस्कार,
नमस्कार.
कसे आहात तुम्ही?
कशात करणी
मस्त ना?
ना
आमचे व्हिडिओ पाहून तुम्हाला मज्जा येते ना?
आ
विचारते ना, तुम्हाला मज्जा येते ना?
तोला बचन त्याच्या
आम्ही कसे व्हिडिओ बनवतो नक्की कमेंट करा.
मम्मी चुचू
हो चुचू पाहू त्यांना सांग, आम्ही कसे व्हिडिओ करतो नक्की कमेंट करा,
आणि लाईक लाईक करा, ब्लॅक करा,
लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला कसे वाटताय आमचे व्हिडिओ नक्की कमेंट करा.
ब्लॅक करा,
आणि माझा परम कसा आहे ते पण नक्की सांगा.
ब्लॅक करा.
हो, सबस्क्राईब करतील ते. आणि आमचे आम्हाला व्हिडिओ जमताय का नाही, आम्ही केलेले व्हिडिओ तुम्हाला आवडताय का नाही ते पण नक्की सांगा. आणि परम चाळे नको ना करू.
कुकू
आणि हा परम आहे ना मला अजिबात बोलू देत नाही, इतका त्रास देतो हा परम. परम त्यांना म्हण काल समुद्रीचा बड्डे होता. परम सकाळी झोपेतून उठलेला आठ वाजता आणि वापस झोपून गेलेला साडेनऊ वाजता. तसं काही परमनेच समुद्रीच्या बड्डेचं काम केलेलं होतं. हो ना परम?
हम्म हम्म
तू थकून गेला होता काल? किती थकला होता? कशी गाई गाई केली तू?
ओके.
आणि असेच आमचे व्हिडिओ रोज रोज बघा. बोल. आणि परमसाठी सबस्क्राईब करा.
आणि आणि करा,
चला मग आज दिवसभरात काय होतं काय नाही सगळं तुमच्यासोबत शेअर करेल.
बाय बाय.
आणि आमच्या परमचे उद्योग नक्की तुम्हाला दाखवेल. आमचा परम आज काय काय करतो, हो की नाही?
आणि ब्लॅक करा.
अरे बस ना, किती सबस्क्राईब करायला लावतोय त्यांना, बस ना. त्यांना सांग भेटतो थोड्या वेळात, आता मी जेवण करून घेतो,
मी जेवण करून घेतो.
बाय.
बाय.
नको बायने करायचं, परत भेटायचं आपल्याला त्यांना, बायने म्हणायचं त्यांना, म्हणा येतो मी येतो.
मोठं बेटा.
परम एवढा नालायक आहे. कोणतं गाणं म्हणतोय परम तू? खिच खिच कसं? <laughs> कोणाला पाहिजे का नौटंकी पोरगा, कोणाला पाहिजे? हे याचं वय का हे गाणं म्हणायचं? कोणतं गाणं म्हणत होता तू? कोणाला थप्पड मारणार आहे तू? कोणाला थप्पड मारणार आहे? कोणाला मारायचं आहे थप्पड तुला? हे गाणं आहे का असं? तुला मला एक हे गाणं कोणी शिकवलं?
मी काय विचारते तुला, तुला हे गाणं कोणी शिकवलं थप्पड मारूंगी? <laughs> एवढा आता हा कुठे ऑफिसला चाललाय? किती वाजले घड्याळ? सहा वाजत आले. आता आपल्याला दादाला घ्यायला जायचंय. त्यांना सांग मी दादाला घ्यायला जातो. आता ह्या पोराला ह्या टायमाला बाहेर सायकल खेळायची आहे. आता आम्हाला जावं लागतं सहा वाजता शिवायला घ्यायला ट्युशनला. आणि याचं नवीनच गाणं म्हणणं चालू होतं. कोणतं गाणं म्हणत होता परम? परम <laughs> किच किच काय किच? हा आगाऊ पोरगा कोणाला पाहिजे का? परम तुला देऊन देऊ का मी? तुला देऊन देते ना यांना, देऊन देते ना. तू जाय ना त्यांच्याकडे. अ <laughs> इतका बेकार आहे ना. चला आता वाजले सहा. माझा टाइम झालाय शिवायला आता क्लासला घ्यायला जायचा. त्याला घेऊन येते आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते. चला आता वाजले घड्याळात सव्वा सहा. आता आलोय शिवायला घेऊन स्कूल क्लासमधून, सॉरी क्लासमधून. का बरं क्लासला जायला नाग नखरे करत होता रे? लपवू नको, लपवू नको, तुझं तोंड दिसत नाही बघ, दिसतंय दिसतंय बघ, तुझ्यावरच कॅमेरा आहे. इतका मार खाऊन हा पोरगा क्लासमध्ये गेलेला आहे. हे बघा, हाच तो हाच तो शिवाय. तुमच्याकडे पण तुमचे पोरं असेच मार खाऊन जाता का क्लासला? नक्की कमेंट करा. काय झालं बरं क्लासला जाऊन सांग बरं काय झालं? इतका त्रास होतो ना हा ट्युशनला जायला. साडेतीन वाजले का याला वारच येतं. हे बघ कसं तोंड लपवतोय. हे पा बघा, बघते ना तुझे क्लासच्या टीचर पण बघतील, स्कूलच्या टीचरही बघतील की हा शिवाय किती त्रास देतो त्याच्या मम्मीला. चला आता वाजले सव्वा सहा. आता शिवाय पण आलाय घरी. आता स्वयंपाकाला लागावं लागेल. आज आहे ना शिवायला आवडत नाही ना तेच बनवणार आहे मी. काय बनवणार आहे माहिती का शिवाय? भाकरी.
शिट. भारी वाटले.
मग प्रॉमिस कर मी क्लासला जाताना रडणार नाही.
मी क्लासला जाताना रडेल.
बघितलं बघितलं क्लासला जाताना रडेल.
पिझ्झा खाऊ आपण, पिझ्झा.
हा मग माझा स्वयंपाकचा टाइम झालाय, पिझ्झा खाऊ पिझ्झा.
पप्पा घेऊन जातील ना खायला.
चला आता स्वयंपाक करते. मेथीची भाजी निवडून ठेवली होती मी याला घ्यायला जायच्या पहिले. आता मेथीची भाजी करते आणि मस्त अशी भाकरी टाकते. हम्म ते बॅड म्हणतील असं घाण केलं तर. परम इकडे ये, तू कोणतं गाणं म्हणत होता?
गाणं.
परमला आलाय राग. परम म्हणतोय नाही बोलायचे नाही. का बरं बोलायचं नाही पमा?
चला जाऊ दे, परमचं आणि शिवायचं चालूच राहील. आता लागते मी स्वयंपाकाला, पटकन स्वयंपाक करून घेते, मग याचा अभ्यास पण घ्यायचा आहे. हा हाच तो हाच. आता स्वयंपाक वगैरे झाला माझा, आता घेते अभ्यास शिवायचा. शिवायने आज पूर्ण मॅथ चुकवून आणलेलं आहे क्लासमध्ये. तुला काय बोलायचं आहे? फोन लावतोय तू? कोणाला फोन लावतोय?
हॅलो कोण आहे?
<laughs> परमचा मोबाईल पाहिला का किती मस्त आहे. का रे परम, दाखव तुझा मोबाईल त्यांना. चार्जिंगला लावतोय तू? कोणाचा मोबाईल चार्जिंगला लावतोय?
हॅलो कोण आहे? कोण आहे? मी
मम्मी.
ओ बापरे, कोणाला शूक करतोय?
बायाला.
बाळाला? तुझ्याजवळ बाळा आहे का?
मी आई मी आलो.
अरे हा,
तू परम आहे? हा, त्यांना म्हण केव्हा येता घरी, आपण भूर जाऊ.
आपण बोल जाऊ.
हा, तू फोनवर गप्पा मारून दाखव. तू कसा फोनवर गप्पा मारतो?
गप बन.
गप करतो? कोणाला गप करतो? बापरे, परम किती फोनवर बिझी आहे.
मला
ओ बापरे, कोण त्रास देतोय तुला?
आला.
तुला कोण त्रास देत होता फोनवर? कोण बोलू देत नाहीये?
चार्जिंगला लावते.
कशाला?
चार्जिंगला.
चार्जिंगला? तुला कोण त्रास देत होता? कोण फोनवर बोलू देत नव्हतं?
आला का नाही? मी बलम मी मी बलम. हॅलो करते. आला का नाही? मी बलम आहे.
<laughs> इतका नौटंकी परम आहे. पाहिजे का कोणाला असा असा परम पाहिजे का? घेऊन जा. जातो परम त्यांच्या घरी जातो? <laughs> परम खूप नौटंकी आहे. चला आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, आता शिवायचा अभ्यास घेते.
पिझ्झा खायला जायचं बरं का
पिझ्झा? कशाबद्दल पिझ्झा भाऊ?
आज.
आणि घरात केलेली भाजी भाकरी आहे त्याचं काय?
परम पप्पांना फोन लाव रे.
कशाला पप्पांना फोन लाव?
परम पप्पांना फोन लाव,
आणि काय काय सांगणार आहे पप्पांना? हा, काय बोलतोय पप्पांशी रे? बघितले का हे पोरं?
बोल त्यांना.
अभ्यास करायचा आहे बाकी, अजून स्वयंपाक झालेला आहे माझा पूर्ण.
सेवन सिक्स
मस्त मेथीची भाजी आणि छान भाकरी टाकलेली आहे. आणि हा काय म्हणतो, काय खायचंय तुला?
बर्गर.
हम्म, कोणाला फोन लावला तू? पप्पांना? काय सांगतोय पप्पांना?
मी बलम आहे.
पप्पांना माहिती ना तू परम आहे असं. किती नालायक पोरं आहेत हे, किती नालायक पोरं आहे. काय करावं यांचं?
Four five six seven
शिवाय शिवाय पिझ्झा वगैरे काही नाही हा, गपचूप घरातली भाजी भाकरी खायची.
nine. चुप बस. सेवन सिक्स.
खायची नाही? ही किती नालायक आहे पा, टेबल कॉपी करतय बघा बघा बघा. टेबल टेबलची कॉपी शिवाय तर टेबल बोलता येत नाही.
ये दयाली दिले मी दिली म्हणून कॉपी करतोय.
मी जेवण करते, मी जेवण
याला सांगा कोणी कॉपी करून कॉपी
मी जेवण
सेवन सिक्स
करून कोणी मॅथ शिकतं का?
मी जेवण करते, मी जेवण मी जेवण करते.
सांगा या पोराला. चला आता याचा अभ्यास घेते आणि याला जेवायला देते.
यार मम्मी.
हे माझे पोरं एवढे नालायक आहेत. मी नाही म्हंटले पिझ्झा खायला जायचं तर त्यांनी पप्पाला फोन लावला आणि पप्पांना म्हंटले की कुठे जायचं, कुठे जायचंय? हा ते बघा, हा एवढाच बेंडका किती पिझ्झा खाणार आहे बरं. आणि शिवाय घरात स्वयंपाक झालाय तो कोणी खायचा? बघितलं सकाळी, आणि सकाळी स्कूलला तू टिफिनला घेऊन जाणार आहे का ते? मग कोण खाईल ते सकाळी? काय हे पोर आहेत माझे, लगेच पप्पां पप्पांचे तर लाडके पोर आहे. पप्पांचं लाडकं कोण आहे? <laughs> पप्पांचे लाडके कार्टून आहेत. लगेच पप्पा बोलले की अभ्यास कर, सगळं कर, लगेच आपण जाऊ असं. चल शिवाय पटकन अभ्यास कर, मग जायचंय ना? हा चल, आपल्याला कुठे जायचंय? हम्म चल मग चला आता रेडी होऊ आपण आणि जाऊ पटकन. का रे आवडतो का? रेडी व्हायचंय ना तुला पण? चल चला जातो आता आम्ही, रेडी होतो. आणि कुठे चाललो पण आपण? त्यांना कर बाय बाय.
Bye bye.
या तुम्ही पण, सोडू त्याला म्हण, या तुम्ही पण, या तुम्ही पिझ्झा खायला. यम्मी यम्मी, छान छान. चला आता रेडी होते, यांची गप्पा काही संपणार नाही. आता एवढा स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे, तरी पोरांचं चाललंय की आम्हाला पिझ्झा खायचा आहे. तर स्वयंपाक झालेला असताना पण आम्ही चाललोय पिझ्झा खायला.
नाही नाही, काय हरकत, काही हरकत नाही, टेन्शन नको घेऊ.
आम्ही चाललो
करू.
बर्गर खायला डबल मॅकडॉनल्ड्स मध्ये.
हा.
परमच शिवायचं खूप चाललेलं, जायचंय जायचंय. पप्पांनी लगेच त्यांची काढली बुलेट. आलोय आता आम्ही डॉमिनोजला पिझ्झा खायला. ए बा परम, परम तर खूप खुश असतोय का रे परम? शिवाय शिवाय खुश आहे का? स्वयंपाक झालेला असताना सुद्धा तुझं चाललेलं आहे का रे पिझ्झा खायचा आहे? हो ना? नको. परम काय खायला आला तू? तुला आवडतो? बर, किती खाशील? एक का दोन? ओके आणू आपण पिझ्झा ऑर्डर करतो. ते दोघ जण बघ कसे पिझ्झा ऑर्डर करताय ना पम्मा, ते बघ कसं चाललेलं आहे.
ते चीज कॉर्न ऑर्डर करताय पिझ्झा, पण शिवायचं चाललेलं आहे. ड्रिंक पण पाहिजे, अजून बर्गर पण पाहिजे.
पप्पा
पप्पा आणताय ना, थांब ना बबडे, थोडस ऑर्डर केलाय. हो. परम किती क्यूट बसलाय तू, वाट बघतोय पिझ्झाची. बाय ग,
हां हां, बरोबर.
किती क्यूट आहे रे तू पमा. आणि बा इकडे शिवाय, शिवाय पण वाट बघतोय.
बरोबर.
बाय ग.
बरोबर.
वाव, फायनली पिझ्झा आला. आणि परमसाठी, शिवायसाठी बर्गर.
बरं बेट्या.
काय खायचंय तुला पहिले? बर्गर खायचा आहे आणि पिझ्झा कोणाला पाहिजे? परम, परम हे बघ काय आलं, हे बघ. ओ काय रे, कसा आहे बर्गर?
दादा ते कॅन्सल कर, स्ट्रॉ नाही तुमच्याकडे.
छान आहे का?
स्ट्रॉ नाही तुमच्याकडे. नको देऊ ते, कॅन्सल कर.
वाव, परम पिझ्झा आला बघ तुझा पिझ्झा. तुला खायचा? ज्यूस नाही, ते पाणी पाणी.
ज्यूस नाही ते, बिसलेरी पाणी आहे, पाणी. ज्यूसला स्ट्रॉ नाही बेटा. हां, बॉटल दिली चालेल ना.
म्हणजे अजून कोल्ड्रिंक पण ऑर्डर केली.
केलेली, पण मग अं, त्याच्याकडे स्ट्रॉ नव्हते ना.
ए बा, हा कसा सुरू झाला बा.
ग्लास कॅन्सल केला. हो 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 हो.
वा वा, कोण खातय परम? कसा आहे मामा? छान. तिथे काय लागलं?
इथे बघ.
हा ना, आता पिझ्झा खाऊन एवढं पोट भरलंय, घरी जाऊन काय स्वयंपाक खाणार ते काय माहिती. घरचा स्वयंपाक तसाच पडला आता. घरचा स्वयंपाक कोण खाणार आहे हो मग आता?
बनवलंय का?
बनवलाय का म्हणजे?
आता धर ना, आता धर ना, सरक बाजूला.
स्वयंपाक वगैरे सगळा झाला तरी आपण पिझ्झा खाल्लेला आहे. आता तो शिळा स्वयंपाक सकाळी खावा लागेल.
ए चप्पल दे.
परम कुठे बसलाय तू? बुलेटवर.
मम्मी टाटा कर.
बाय, जा घरी जा, मी इथंच थांबते. हा. आता पिझ्झा वगैरे खाऊन झाला, खूप पोट भरलंय आमचं. हो ना शिवाय? मस्त होता का पिझ्झा?
एकदम जास्ती रे लाजवाब.
आता आता घरी केलेला स्वयंपाक आहे ना तो खरंच सकाळी सकाळी खाऊन घ्यायचा. उद्या उद्या अशी पण सुट्टी आहे.
सगळे सगळे ट्युशन आहे.
पप्पांनी बघा कुठून गाडी घातली अंधारात, आपण अंधारात आलो शिवाय <laughs> आला उजेड. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.
सबस्क्राईब करा. बाय बाय कर शिवाय.